मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. हवाओ रागनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
अरे ब्राह्मण आहे का तुमच्या गावात?
अरे नवरीच्या मामा नवरदेवाच्या मामा बोलवा ना.
अरे
अंतर पाड का
हा काय नवरीचा मामा, नवरीचा मामा, नवरदेवचा मामा वाचली ती येता येता.
ते अंतर पाड तर.
हा ब्राह्मण आहे ना, चला वेळ चालू करा मग, वेळ नको.
बरं ब्राह्मण बाबा आलेत का? वेद चालू करा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहो चिंतामणी देऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोचनं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्.
हा मंडळींना विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही. अरे जेवण आहे ना,
जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही, पण आयहेर केल्याशिवाय कोणी जायचं नाही. कोणी देऊ राहिलं का आयर?
मी काय म्हणतो, अनु अनुमान
हा काय झालं?
आणि मला घेऊन टाका.
आणो मानो आयर देऊ राहिले, थांबा थोडस.
नाव नाव घ्या, नाव
काय नाव भाऊ तुमचं?
घेऊन जा.
एकशे एक देऊ राहिले का? बापरे, त्यांच्या त्यांच्यातली भानगडी झाली.
पैसे नाही पण तो आणव मला तर घे, तो परत देऊन टाकील.
हा अगं गुलाबाचं फूल तोडू नकोस, त्यात अजून सुगंध आहे. गुलाबाचं फूल तोडू नकोस, त्यात अजून सुगंध आहे. अगं दुसऱ्या संगतीने लग्न करू नकोस, उमेश अजून जिवंत आहे.
हा झाला.
हा तुम्ही घेऊन टाका.
फॅशनची साडी पदर घेते साधा, फॅशनची साडी पदर घेते साधा, उमेश माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
बरं आता आम्ही भेटून घेऊ का?
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। बाबुल की दुआएं लेती संसार मिले, मैके की कभी ना याद आए ससुराल।
मला वाकाना भाऊ, कसं झालं भाऊ?
अरे मी मेलो नाही ना रे,
बाहेर रडताना जायचं कामाला.
मग तसं नाही रडावं लागेल. तो कसं
सांभाळा सांभाळा पोरीला, सांभाळा, जीव लावा पोरीला. हो येतो आम्ही, लागा तुमच्या कामाला.
हो.
नाज़ों से तुझे पाला मैंने कलियों की तरह।
हे बाय माझे नातेवाईक आहे आता,
हा. पुढे
त्यांच्या पाया पडून घे. आमच्या घराची शिस्त आहे की लग्न करून आल्यानंतर वडील माणसांच्या पाया पडायला पाहिजे. पाया पड.
ते कोण?
माझा काकाचा, पोऱ्याचा, चुलताचा, मावशीचा, नवऱ्याचा कोणीतरी येतो. माझा मावस बहीणचा, मावशीचा, पोऱ्याचा, ढेकरींचा डुक्कर येतो. माझी ही चुलत बहीण येते. ही काकूची, चुलतीची, मावशीची, पोरगीची, मावस बहीणची सासू येते. ती काकू आहे माझी. ही माझ्या बापाने ठेवली होती.
ही तुझी सवत आहे.
माझी सवत आहे ती होती, माझ्यासोबत लग्न का केलं?
शांत बसायचं,
काय शांत बस.
शांत बस. आता पूजा करायला येईन ती. हे पाय, मी काय म्हणून राहिलो तुला,
अशी लावून पडली की
स्वागरात्र आहे आज आपली, स्वागरात्र आहे. व्यवस्थित झोप आता, ते सगळं काढ बारदाना. आई शपथ घेऊन सांगतो, रोज गुळात
एकी ज्ञान दे ग देवा तुझा इसराना भाव, तुझा इसराना भाव. हरे राम हरे राम राम राम. चाल ना परवा फेरीला,
कुठे परभात फेरीला
परवा फेरी बी हे आणि गावात भजनं बी ठेवले. तीन वाजे लोक भजने रातचे.
आजच भजन आले का बरं यांचे? इतक्या दिवसापासून नाही होते ना, आज का बरं आले?
आता लोक म्हणे त्याच्याशिवाय उमेश माझा म्हणे भजनाला चालतो. एकी जाण दे गा देवा तुझा इसराना भाव.
लय उप गेलो होतो बरं मी घरी, कवा बी भूकच आहे ना.
चल चल चल, ह्यावर हे काढ लवकर, चल लावर लवकर.
नाही नाही, माझं म्हणणं कसं आहे, मी दुपारी येईन, दुपारी.
हां दुपारी काय काम आहे? दुपारी काय काम आहे? भजनं रात्री आहे का दुपारी आहे? भजनं कवा आहे? आता घरी काय काम आहे तुझं इथं? घरी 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 काय काम आहे तुझं इथं? भजनाला भजना भजनाला नाही म्हणून राहिला भजनाला.
आई शपथ घेऊन सांगतो, रोज गुळाची जलेबी खाऊन खाऊन आत्मा कंटाळला, पाक होरच दणका देतो ना आज. हा झोप.
अरे चढ़ गया ऊपर रे, अटरिया पे सोना कबूतर रे. खाली बसून बघा. दोन दिवस पण नाही झाले बाई, मी काय सांगितलं त्याला का बायको करून आण म्हणून, त्यानं तर खरोखर बायको करून घेतली. मग आता मी त्याला असं सोडणार नाही. आता तुम्ही बघा मी काय करते. आता माझ्या अंगामध्ये मी कालंका माय आणून त्याचे तंगड धरूनच फेकून टाकते. माझ्यासोबत बोलता बरं तुम्ही. जय घालशान ना, घालशान ना? बोला कालंका माय की जय.
कोण आहे माय तू?
बोल रे बेटा उमे.
बापरे, डायरेक्ट बेटा उमेश. काय म्हणायचंय माय तुला? आई काय म्हणायचंय?
बेटा तुला तुझी घरची बायको होती ना, तर दुसरी बायको का तुझ्या माय घालायला गेली का तू?
मग आता काय करू आई?
परत तुझ्या जुनी गादीवर ये तू.
जुन्या गादीवर.
मग
आणि तू कोण आहे आई?
मी भवानी आई आहे. कालंका माय, कालंका माय विसरून गेली मी.
खाना का माय?
अरे बेटा तुला समजत नाही का, कालंका माय एवढ्या रातची का बरं आली असल?
नाही पण एवढा रातचं याचं काहीच कारण नव्हतं ना तुला. हा, माझं काही जमवत ते आला पाहिजे का तो?
काय झालं तुम्हाला?
काय?
माझे पाय का बर पडताय तुम्ही?
अरे तुझ्या अंगात कालन काही आली होती.
खरंच काय म्हणत होती?
हा बेटा उमेश म्हणे जुनी गादी होती तर नवी गादीवर तुझी आई घालायला गेला का म्हणे.
मग आता
चल जुन्या गादीवर चल म्हणे.
चल चल.
एक दिवस बी पार नाही पडून दिला त्यांनी, लगेच गोधडीत घुसवून दिला. पण मी बी कमी नाहीये, माझ्या बी अंगात छत्तीस नखरे. मी बी आता भवानी माईला बोलवती. बोल भवानी माय की.
माझ्याच घरात काय घुसलं झालंय? तू कोण आहे अक्का आता?
बोल बेटा उमेश.
काय बेटा उमेश, कोणती माता आहे अक्का तू?
भवानी माय.
भवानी माय, एवढा रातचे कुठे फिरू राहिली तू?
बेटा उमेश, तुला नवी गादी होती ना, जुनी जुनी गादी पातून बहीण घालायला गया का तू?
बर मग काय झालं?
वापिस नवी गादी पाहिजे.
नवी गादी पशी आणि जर नाही आलो तर?
काळीच का होऊन
बरं ठीक आहे, ये तू जुन्या गा नव्या गादीवर.
पाया कोण पडताय?
तुझ्या अंगात भवानी माता आलेली होती, ती म्हणत होती म्हणे जुनी गादी होती तर नवी गादी तुझी आई घालायला गेले का म्हणे, आता ना आता नव्या गादीवर चल म्हणे.
काय बोलली? हा का, मग चला ना.
हा चल चल.
आग बाई, याला किती सांगाव, आता आवाज ऐकणारच नाहीये. आता मला काय करणं पडेल? हे बघा, मी आता त्याच्या टंगडं धरून तुमच्याकडे फेकता, तुम्ही फक्त त्याला झेलून घ्यायचा. आता झेलून घ्यायचं. बोला कालंका माय की जय.
हिची कालंका माय, हिची भवानी माय, ह्या कुठंच बजेट बसू देऊन राहिल्या. बेटा उम्या, मरून जाशील तू, या बजेट बसू देणार नाही. मला बी अंगात काहीतरी आणावंच लागेल. तुम्ही फक्त माझ्याकडून जे द्या.
बोल म्हसोबा महाराज की.
बाबा शांत होणार नाही आता, बाबा शांत होणार नाही, बाबा शांत होणार नाही.
अहो बाबा, बाबा तुम्ही कोण?
म्हसोबा महाराज,
एवढ्या रात्रीचे कुठं आले बाबा तुम्ही?
तुमच्या कालंकाईला आणि भवानी माताला पाहायला आलो. झाडाला लय त्रास चालू होता बेटा, झाड लय सुकावून चाललं होत.
माझी भवानी माय गेली.
माझी बी कालंका माता गेली.
माझा म्हसोबा लवकर जाणार नाही. हम्म, बेकार आहे माझा म्हसोबा.
अहो मग असं काय करताय तुम्ही?
नेमकं राहायचंय का नाही?
हा चला.